लवकर लागवड करण्याचे कारण आहे की 1 जूनला जर लागवड केली तर येणारा पुढचा जो हंगाम आहे तो उशीर होतो त्याला. आणि बोंडाळी 1 जूनला जर लागवड केली लवकर बोंडाळी येऊन गेल्यामुळे उत्पन्न येत नाही एवढं.
आणि आता असं पावसाचे वातावरण आहे, पाऊसही पडतो आहे आणि वाफही आहे पेरण्याजोगते, त्यामुळे शेतकरी जो आहे तो पेरणी कापूस लागवड करतो आहे का?
बरोबर. हो. हो, त्यामुळे थोडं आणि वातावरण थोडंसं टेम्परेचर कमी झाल्यामुळे आणि थोडं पावसाचे वातावरण असल्यामुळे लवकर लागवडला सुरुवात करून दिली.
आता हवामान खात्याने आता 30 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवला आहे, त्याचा फायदा या लागवडीला होऊ शकतो.
बरोबर. हो, होईल.
आता याच्या आपण कापूस लागवड करतो आहे, हे याला ठिबक
हं. ठिबक वगैरे टाकली आहे आणि त्या ठिबकवरती लागवड चालू आहे.
लागवड झाली.
हो.
दरवर्षी आपण या 15 मे नंतरच लागवड करता का?
हां, 15 ते 20 मेच्या दरम्यान.
दरम्यान आपण
आणि यावर्षी कापसाच्या लागवडीमध्ये 35 ते 40% घट आहे.
काय काय असेल याचं कारण?
उत्पन्न कमी येतं आहे खूप आणि पाहिजे तेवढे जे बियाणं आहे ते अपडेट झालं नाही आहे.
हे आणि ते चालू आहे, उत्पन्न कमी येतं आणि शेवट मजुरी प्रॉब्लेम, सर्व रासायनिक खतं, पेस्टिसाईड सर्वांच्या किमती वाढल्यामुळे सरासरी कापसाचे उत्पन्न पुरवडत नाही आहे.
आणि भावही भावही नाही आहे.
भावही नाही आहे असं.
काय?
आणि मागील 5 वर्षापासून जर तुम्ही कापसाचा रेशो काढला तर न पेरलेलं, न लागवड केलेली बरी कापसाची, असं गोष्ट आहे.
अच्छा. तरी आपल्याला आपण कापूस लागवड करतो आहे तरी आपण.
आपण पर्याय नाही साहेब, काही पर्याय दुसरा नाही ना.
हां. अच्छा.
हां, तरी माझ्या कमीत कमी 10 ते 12 एकर कापूस लागवडीचे क्षेत्र होतं, त्याच्यातून मी 3च एकर लागवड करतो आहे. बाकी पावसाळ्यात आराम करू द्या शेताला म्हणून पडून दिलेले.
दुसरा हंगाम जो आहे तो घेणार त्याच्यावर.
हो, डायरेक्ट हरभरा.
हरभरा. ओके. काय नाव दादा आपलं?
सचिन नारायण पाटील गडता.
करता ते
ठिबक केले आपण, ठिबकवर कापूस लागवड करतो आहे.
लागवड करताय.
हो.
आता यावर्षी 15 तारखेपासूनच बियाणं जे शासनाने विक्रीची मान्यता दिली आहे.
हो, मान्यता दिली आहे ना यावर्षी 15 तारखेपासून.
आणि वातावरण बी आता पाऊस चालू आहे.
हो, चालू आहे पाऊस, सांगताय 30 तारखेपर्यंत पाऊस येईल. मग किती दिवस आपण थांबायचं पुढे?
हां हां.
चालू करून दिली लागवड मग.
काही जे शासनाचं असं आव्हान आहे की 1 जून नंतर कापूस लागवड करावी. आपण आता मी मग आपलं 15 नंतरच कापूस लागवड सुरुवात केली. काय कारण आहे याच्या मागे?
काय दरवर्षी आपण 15 नंतरच लागवड करतो ना, आणि लेट लावली का पुढे मग पुढच्या सीजनला लेट होतं.
हां. लेट होतं.
हो, त्याच्याकरता अगोदर 15-16 तारखेपासून चालू करावं लागतं मग.
अच्छा. किती आहे दादा हे क्षेत्र?
हे क्षेत्र 2 बिघे क्षेत्र आहे.
2 बिघं.
हो.
आणि मजुराच्या साहाय्याने आपलं आता तो लागवड करतो आहे.
कापूस लागवड करतो. हो.
काय नाव दादा आपलं?
निंबादास रंगराव पाटील, राहणार गडता.
ओके.